लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, आज एक आनंदाची बातमी आली लाडक्या बहिणीसाठी की या लाडक्या बहिणीला यापुढेही 1500 मिळणार. आचारसंहितेत सुद्धा खात्यावर पैसे जमा होणार. मात्र त्या कोणत्या लाडक्या बहिणी येतात ज्यांना आचारसंहितेत म्हणजेच इलेक्शन लागल्यावर सुद्धा पैसे भेटणार. आणि यासाठी जे आहे आज साम सकाळने छानपैकी बातमी दिलेली आहे. साम सकाळच्या आजच्या बातमीमध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी राज्य सरकारने eKYC अनिवार्य केलं आहे. 18 नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करणे हा बंधनकारक जरी केला असेल तरी एखाद्या वेळेस त्याची डेट एक्सचेंज होऊ शकते, वाढू शकते, कारण इलेक्शनचा टाईम आहे. 18 नोव्हेंबरपर्यंत प्रक्रिया पूर्ण केल्यास लाभ बंद होणार आहे. आचारसंहितेतही खात्यात पैसे जमा होणार असल्याचे सरकारने स्पष्ट केले आहे. बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत 18 नोव्हेंबरपर्यंत eKYC करणे अनिवार्य जरी असले तरी 2.5 लाख वार्षिक उत्पन्न असलेल्या महिलांना यापुढे 1500चा लाभ मिळणार आहे. ही सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा. जे 2.5 लाखाचं वरचं उत्पन्न होतं त्याच्यावर मात्र लाडक्या बहिणींना लाभ भेटणार नाही असा बातमी जी आहे समोर आलेली होती. मात्र आज साम टीव्हीने बातमी दिली आहे की 2.5 लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणींना यापुढे सुद्धा 1500चा लाभ भेटणार आहे. आचारसंहिता सुरू असताना पात्र महिलांच्या खात्यात 1500 रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. बोगस लाभार्थ्यांसाठी eKYC प्रक्रिया पडताळणी सुरू केलेली आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या राज्यातील महिलांना राज्य सरकारकडून eKYC अनिवार्य करण्यात आली आहे, ज्याला आपल्यालाही 18 नोव्हेंबरपर्यंत eKYC म्हणजेच काय तर डिजिटल जी आहे KYC आपल्याला पूर्ण करावीच लागणार आहे. मात्र एखाद्या वेळेस यामध्ये आपल्याला एक्सटेंड म्हणजे डेट वाढून भेटू शकते, मुदतवाढ भेटू शकते. मात्र अद्यापही तसं सरकारकडून स्पष्ट कुठून आलं नाही. मात्र इलेक्शनचा काळ असल्यामुळे आपल्यावर कृपादृष्टी होऊ शकते आणि इलेक्शनमध्ये आपल्याला नोव्हेंबरचा महिनासुद्धा भेटणार आहे, तीही या 15 दिवसामध्ये. त्याच्यामुळे तुम्हाला डबल आनंदाची बातमी आहे. 18 नोव्हेंबरपर्यंत eKYC प्रक्रिया पूर्ण केलेल्या लाडक्या बहिणीला जे आहे 1500चा लाभ लवकर भेटणार आहे. या प्रक्रियेनंतर राज्यातील अनेक महिलांच्या खात्यात पैसे येणे बंद होणार आहेत, कारण eKYC नंतर 2.5 लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणींना यापुढे लाभ मिळणार असल्याचं सरकारकडून स्पष्ट केलं आहे. त्यामुळे ज्यांचे उत्पन्न जास्त आहे त्यांचा लाभ बंद होईल. राज्यात सध्या आचारसंहिता सुरू आहे, यामध्ये खात्यात लाभ येणार आहे का असा सवाल अनेकांच्या मनात असेलही त्याचे उत्तर समोर आलेले आहे. लाडकी बहीण योजनेसाठी इन्कम लिमिट 2.5 लाखाची जी होती ती आता तेवढीच ठेवण्यात आलेली आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना 18 नोव्हेंबरपर्यंत eKYC करावीच लागणार आहे, अन्यथा लाभ बंद होणार आहे. ज्या लाभार्थी महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्यांचा लाभ बंद होणार आहे. ज्या महिलांना eKYC पूर्ण केली त्यांच्या खात्यात मंगळवारपासून ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. तर आचारसंहितेमध्ये लाडकीच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत याचे कारणही समोर आले आहे. ही योजना पूर्वीचीच असून लाभार्थ्यांनी निश्चित झालेली आहे, त्यामुळे लाभासाठी आचारसंहिता लागू असणार आहे असं प्रत्येकाला वाटलं होतं. मात्र अधिकाऱ्यांनी सांगितले की लाडक्या बहिणीची योजना, प्रधानमंत्री किसान योजना या योजना पूर्वीपासून निश्चित असल्याकारणाने याला आचारसंहितेमध्ये पकडता येत नाही, याचे बजेट पहिलेच मंजूर झालेले असते. आता बघा, eKYCतून उत्पन्नाच्या निकषानुसार अपात्र लाभार्थी शोधून त्यांचाही लाभ बंद केला जाणार आहे. म्हणजे काय, तर उत्पन्न तुमचं जर 2.5पेक्षा जास्त असेल तर त्यांना अपात्र शोधून लाभही बंद होईल. ज्यामुळे ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्यांचा आर्थिक लाभ बंद होणार. बोगस लाभार्थी शोधण्यासाठी सरकारकडून eKYC करण्यात आली आहे. प्रत्येक वर्षी eKYC करण्यात येणार आहे. eKYC पडताळणी केली जाईल आणि अपात्र महिलांना योजनेतून वगळण्यात येईल. म्हणजे जर तुमचं वय कमी जास्त होत असेल, तुमचा वयाचा जर फॉर्म्युला चुकत असेल, 65 पूर्ण झालेले असतील, प्रत्येक वर्षी eKYCमध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टी निष्कर्षातून येणार आहेत. आणि आतापर्यंत 92 लाख महिलांना eKYC पूर्ण केली आहे. उर्वरित महिलांना फक्त 12 दिवसात eKYC प्रक्रिया पूर्ण करावीच लागेल. ही गोष्ट मात्र तुम्हाला लक्षात घ्यावी लागेल, कारण अपात्र लाभार्थ्यांना जे आहे eKYCची प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय आता पुढचा हप्ता जे आहे लाभार्थी 1500चा पडणार नाही. त्यामुळे बघा, लक्षात घ्या, आपल्याला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की eKYCची प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय पुढचा हप्ता आपल्याला भेटणार नाहीये. मात्र eKYC प्रक्रिया 18 नोव्हेंबरपर्यंत आहे, तर इलेक्शनच्या आधी आपल्याला 1500 रुपये आपल्याला भेटणार म्हणजे भेटणार. यामध्ये आपल्याला काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही. ते एक लक्षात ठेवा, आपल्याला ऑक्टोबरचा हप्ता आत्ता भेटला तर नोव्हेंबरचा हप्ता कधी हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात सुरला असेल. मात्र या गोष्टीचं उत्तर एकच आहे की नोव्हेंबरचा हप्ता आपल्याला 18 तारखेला म्हणजेच 18 नोव्हेंबरपर्यंत भेटणार आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांनी eKYC complete केली त्या त्या लाभार्थ्यांना हप्ता सोडला जाईल, जेणेकरून काय होईल की बाकीच्यांनाही eKYCचं महत्त्व कळेल आणि येणाऱ्या 15 दिवसात किंवा 10 दिवसात आपल्याला नोव्हेंबरचा हप्ता म्हणजेच काय तर ऑक्टोबर नोव्हेंबरचे दोन्ही पैसे कंप्लीट होतील. आता मात्र प्रश्न राहिला होता की लाडक्या बहिणींचा हप्ता जे आहे रुकणार आणि लाडक्या बहिणीला आता जानेवारीपर्यंत हप्ता भेटणार नाही अशी चर्चा चालू होती. त्याचं कारण काय होतं? तर कारण होती इलेक्शनमधली आचारसंहिता. आपल्याला माहिती, आचारसंहिता लागू झाल्यावर ट्रान्झॅक्शन करता येत नाही. तर मात्र काल निवडणूक आयोगानं उत्तर दिलेलं आहे की लाडकी बहीण PM किसान योजनेचे पैसे हे पूर्वनियोजित ठरलेले असल्यामुळे या स्कीम 12 महिने पूर्वनियोजित होत्या, त्यामुळे यांचे पैसे रोखण्यासाठी काही अडचण नाही आहे. हे पैसे जे आहे सरकार पाठवू शकतं. बाकी इतर कोणतेही पैसे योजना जे आहे सरकार चालू शकत नाही. मात्र या कल्याणकारी योजनामध्ये मोडतात, त्यामुळे हे पैसे सरकारला पाठवावे लागतील आणि यामुळे आपल्या मनातली भीती होती ती गेली. आता बघा, डिसेंबरमध्ये मतदान आहे आणि डिसेंबरच्या अगोदर आपल्याला लाडक्या बहिणीचा नोव्हेंबरचा हप्ता भेटणार आहे. म्हणजेच काय, तर सरकारकडून आपल्याला लाडक्या बहिणीला खुश करण्याची हीच ती वेळ आहे की इलेक्शनच्या आधी बरोबर आपल्या खात्यामध्ये 1500चा हप्ता पडला पाहिजे, जेणेकरून आपल्याला सरकारला इलेक्शनमध्ये वोट देता येईल आणि सरकारला ग्रामपंचायत, ग्रामसभा, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद या सगळ्या इलेक्शनच्या प्रोसेसमध्ये आपली मदत होईल, लाडक्या बहिणीचा विश्वास जिंकता येईल. आता सरकार म्हणून सरकार या गोष्टीचा विचार जरूर करत असलं तरी आपल्यालाही विचार करायचा आहे. आता यानंतर मात्र आपल्याला जे आहे लक्षात घ्या, 1500 रुपये भेटायचा मार्गाचा अडथळा निघून जरी गेला असेल तर 18 नोव्हेंबरची टांगती तलवार आपल्यासमोर आलेली आहे. 18 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला जे आहे लक्षात घ्या, eKYCची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. आता eKYC कशी असेल तर बघा, काल एक बातमी आलेली होती, बातमीतली सत्यता आणखीन तपासली नाही आहे. मात्र ज्या वडिलांचे पती आणि वडील हयात नाही येत, ज्या वडिलांना लाडक्या बहिणीची eKYC करता येत नाही, त्यांनी आपल्या जवळच्या व्यक्तीचीच म्हणजे आईची, बहिणीची सुद्धा किंवा भावाची eKYC करता येऊ शकते, अशी बातमी काल लोकमतमध्ये आलेली होती. मात्र या बातमीची सरकारी पुष्टी काही आपण करू शकलो नाही. तर मात्र लोकमतसारख्या वृत्तवाहिनीनं ही बातमी आपल्या पेपरमध्ये छापल्यानंतर मात्र ज्या महिला विधवा आहेत, ज्यांना वडील नाहीत, ज्या अविवाहित मुलींचे वडील वारलेले आहेत, त्यांनी मग कोणाची eKYC करायची हा प्रश्न सर्वांसमोर उपस्थित झालता. मात्र त्या प्रश्नाचं उत्तर लक्षात घ्या, त्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. त्या प्रश्नाचं उत्तर एकच आहे की त्यांनी आपले वडील नसेल तर जवळची दुसरी व्यक्ती कोण, आई, आई नसेल तर कोण, भाऊ, भाऊ नसेल तर बहीण, अशी eKYC करणं अनिवार्य आहे. असेच विधवा, घटस्फोटीन किंवा नवऱ्यानं सोडून दिलेली असे काही महिला असतील तर त्यांच्यासोबतही असंच होणार आहे. जवळच्या व्यक्तीची eKYC करू शकता. ही बातमी काल लोकमतला आलेली असल्यामुळे पहिले तिची पुष्टी करून घेईल आणि नंतर तुमच्यासाठी याची पूर्ण सविस्तर बातमी बनवेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.